हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे चना चाट ठेले टाईपची. तर बघा तुम्ही एवढी छान होती ना. तर बघा तुम्ही हे गावरान हरभरे आहेत, काळे हरभरे आहेत, गावरान हरभरे. तर बघू शकता याला ना मी एक वाटी घेतलेली आहे, निसून घेतलं छान. आता याला दोन चार पाण्याने धुवून मी त्याला ना तीन चार तास भिजायला ठेवलं होतं. नंतर आपण याला ना कुकरला लावून घेणार आहे. तीन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्यात. हळद आणि मीठ टाकायचं ह्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी हळद टाकलेली आहे थोडीशीकच आणि मीठ टाकलेलं आहे आणि ना एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी यामध्ये. आता हे छान फुललेले होते म्हणून आपल्याला याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही मी चा तिथं कुकरनं आपल्या याच्यावर ठेवलेलं आहे गॅसवरती. तर त्याच्या चार शिट्ट्या झाल्याच्यानंतर आपण त्याला काढणार आहे. आता मी इथं धनिया पावडर टाकलेला आहे, हळदी टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, थोडेसे चवीनुसार जिरे टाकलेले आहेत आणि हे चाट मसाला आहे. आणि तुम्ही बघू शकता तर हा ना काळं मीठ आहे हे. तर हे काळं मीठ असलं ना तर खूप छान टेस्ट येते आपल्या जे आपण बनवायलो ना चाट मसाला त्याच्यासाठी. तर हे थोडासा हिंग टाकलेला आहे मी त्यामध्ये. तुम्ही बघू शकता याला एकत्र करून घ्यायचं छानपैकी आणि ना थोडंसं पाणी टाकायचं. थोडंसं पाणी म्हणजे एकदम छोटीशी वाटी असती ना, तर जर आपण कपानं म्हणलो तर अर्धा कप पाणी टाकायचं ह्यामध्ये, अर्धा कपाच्या कमी टाकायचं थोडंसं. तर याला पाणी करून घ्यायचं छानपैकी. आणि आपल्याला ना आता कढई ठेवायची आहे गॅसवरती. तर तुम्ही बघू शकता मी तर गॅस पेटवला, गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे छानपैकी. तर कढई आपली ना गरम झालेली होती आणि ना थोडंसं का तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यात जिरे टाकलेले आहेत तडक्यासाठी. तर तुम्ही बघू शकता याला जिऱ्याला ना छानपैकी होऊ द्यायचं आपल्याला. तर जिरे झाल्याच्या नंतर ना मी थोडंसं ना लाल तिखट टाकलेलं आहे थोडंसं. आणि आपल्याला ना याला ना मसाल्याला ना छानपैकी ना ह्याचं ना पूर्ण असं आपण जे पाणी टाकलेलं होतं ना पूर्ण पाणी आटीपर्यंत मसाला छान शिजून घ्यायचा याला. तर बघू शकता तुम्ही यांना पूर्ण तेल सोडलेलं आहे, कोरडा एकदम मसाला झालेला आहे. आणि तोपर्यंत आपल्या चार शिट्ट्याही झालेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता तर यातलं पाणी आपल्याला काढायचं नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान आपलं मस्तपैकी गाळ झालेले आहेत. बघा तुम्ही मस्तपैकी आपले ना चणे मस्तपैकी शिजून झालेले आहेत. तर हे चणे ना आपल्याला फोडणीला टाकून द्यायचे आता असेच. तर बघा तुम्ही, आणि फोडणीत पाणी होतं ना थोडंसं, आपण चण्यामधलं पाणी काढलेलंच नाही आहे. तर चण्यामधलं जर पाणी काढून टाकलं ना तुम्ही तर चण्या चाट मसाल्याला आपल्याला टेस्ट नाही येणार तेवढी, कारण की याचा आर्क म्हणजे सगळा उतरलेला आहे पाण्यामध्ये. तर आपल्याला हे पाणी ना दोन मिनटं ह्यावर झाकण ठेवून शिजून घ्यायचं याला. तर तुम्ही बघू शकता ह्यावरती मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवर होऊ दिलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम ना कोरडा फट, बिलकुल पाणी नाही ह्यामध्ये, कुरकुरीत असा कोरडा फट छानपैकी आपला ना चाट मसाला तयार झालेला आहे. आपण ना ह्या बाउलमध्ये ना काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी ह्या बाउलमध्ये छानपैकी काढून घेतलेला आहे. तर बघा एवढा मस्त आहे ना हे चाट मसाला. तर बाहेरच्या ठेल्यावरती तुम्ही खाता का त्यापेक्षाही टेस्ट खूप छान येते. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, छोटं टोमॅटो कापून घेतलेला होतं, कोथिंबीर होती ताजी ताजी, इथं गावरान कोथिंबीर होती. तर बघा तुम्ही वास तर एवढा छान येत होता ना. आणि हे कच्चं यावरती टाकून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यावर टोमॅटो टाकून घेऊ आपण.
कोथिंबीर टाकून घेऊया. आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना याला एकत्रच पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं. आणि ते शोसाठी वगैरे आपल्याला शेव वगैरे काहीच वापरायचा नाही आहे. तर बघा तुम्ही एकदम ना ओरिजिनल शंभर टक्का तुम्ही चाट मसाला ना ओरिजिनल चाट मसाला आहे हा. तुम्ही बाहेर ठेल्यावर वगैरे जाताल ना तर वीस रुपयाला हा चाट मसाला भेटतो आपल्याला, पंधरा ते वीसला. आणि बघा पुडका पण बनवलेला आहे मी चाट मसाल्याचा. तर बघा तुम्ही एवढा छान ना पुडका वगैरे बनवून घेतलेला आहे मी मस्तपैकी. याला चिटकून घ्यायचं थोडंसं किंवा आपण याला घडी मारून थोडंसं याला आपण व्यवस्थित करून घेऊ शकतो. बघा तुम्ही एक इतका मस्त ना पुडका बनवलेला आहे मी. तर बघा तुम्ही, आणि मुलं ना खूप आवडीने खातात. आणि माहिती आहे का तुम्हाला हे ना खूप प्रोटीन असते ह्यामध्ये. तर हे मुलांसाठी दिलं ना आपण कडधान्य तर खूप छान असतं. आणि यांना शिजलं ना हे छानपैकी आपण त्याला शिट्ट्या करून घेतलेल्या आहे, म्हणून ना ह्याला ना काहीच भीती नाही पोट वगैरे दुखण्याची. चाट मसाला म्हणजे चाट मसाला झालेला आहे. तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ना मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी काहीतरी नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तर चला तर बाय बाय, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.